नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
यड्रावमध्ये ट्रकच्या धडकेत मोटारसायकलस्वार ठार. यड्राव येथील यड्राव कोटिग्रे मार्गावरील वळणावर सिमेंटच्या ट्रकची मोटारसायकलला धडक बसून मोटारसायकलस्वार चंद्रकांत सुरेंद्र किनिंगे हे जागीच ठार झाले आहेत. ही घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. घटनेनंतर ट्रक चालकाने पलायन केले. याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान घटनास्थळाचे चित्र पाहून मृताचे नातेवाईक व जमाव आक्रमक झाला. ते ट्रकचे नुकसान करण्याच्या प्रयत्नात होते. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे जमावात शांतता झाली. येथील पार्वती औद्योगिक वसाहतीच्या कार्यालयातील कर्मचारी चंद्रकांत किनिंगे दिवसभराचे काम आटपून मोटारसायकल MH 09 AA 6838 वरून घरी निघाले होते. बेगर वसाहत रस्त्यावरील वळणावर सिमेंटचा ट्रक KA 48 A 1435 वळण घेत होता. यावेळी ट्रकची मोटारसायकलला जोरदार धडक बसली. त्यामध्ये मोटारसायकलस्वार चंद्रकांत किनिंगे जागीच ठार झाले. धडक इतकी जोरात होती की हेल्मेट फुटले. त्यामुळे मेंदू व डोळे बाहेर आले होते. मृतदेह रक्ताच्या धारोळ्यात पडला होता. अपघातानंतर चालकाने पलायन केले. घटनास्थळी पार्वती औद्योगिक वसाहतीचे व्यवस्थापक अभिजित पाटील, जीवनधर मुरचिट्टे यांच्यासह नातेवाईक व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार मनोज मोहिते, अविनाश मुंगसे, हवालदार सतीश कांबळे, पोलीस नाईक गजानन कोष्टी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी इचलकरंजी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला. किनिंगे यांच्या मागे आई, पत्नी, दोन मुले, सून असा परिवार आहे.